नमस्कार, Sushma's Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हळदीचं लोणचं करून दाखवणार आहे, म्हणजे मिक्स लोणचं आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो हळद घेतलेली आहे. इथे 100 ते 150 ग्राम आलं बारीक चिरून घेतलेले आहे. हळदीचे पण मी हे बघा हे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही लांब किंवा गोल कसेही तुकडे करून घेऊ शकता. इथे मी पोपटी मिरची घेतलेली आहे, तुम्ही तिखट पण घेऊ शकता. ही कमी तिखट आहे, म्हणजे जास्त तिखट लागणार नाही लोणच्यामध्ये खाताना. आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मोठ्या पाकळ्या होत्या म्हणून मी तुकडे करून घेतलेले आहेत. लसूण तुम्हाला हवं तेवढं हे साहित्य कमी जास्त करू शकता. इथे मी 2 वाट्या राईचं तेल घेतलेलं आहे, तुम्ही नॉर्मल तेल घेतलं तरी चालेल. 3 चमचे बडीशेप, 3 चमचे अख्खे धणे, 3 चमचे मोहरी, 1 चमचा जिरं, अर्धा ते पाऊण चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत, 2 लिंबांचा रस, इथे तुम्ही विनेगर पण वापरू शकता, अर्धा चमचा हिंग आणि मीठ लागणार आहे. लोणचं आहे त्यामुळे मीठ थोडं जास्तच लागतं. तर आधी आपण लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. मसाला आधी तयार करण्यासाठी आपण जे साहित्य घेतलं आहे तो हलकंसं थोडं भाजून घ्यायचं आहे ते. तर आता इथे मी मोहरी घातली. मोहरी आधी थोडीशी तडतडायला लागली की बाकी साहित्य घालणार आहोत. याआधी पण मी हळदीच्या लोणच्याच्या 2-3 रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या पण तुम्ही पाहू शकता. म्हणजे हळद आणि आवळा असं मिक्स लोणचं किंवा नुसत्या हळदीचं लोणचं पण केलेलं आहे. हळद तशी आपल्या शरीरासाठी पौष्टिक असते आणि आता कशी ओली हळद मार्केटला मिळते, तर तुम्ही हे असं लोणचं करून ठेवू शकता. अतिशय पौष्टिक असतं हे लोणचं. आपल्याला काही खूप जास्त भाजायचे नाहीत, अगदी हलकेसे गरम करून घ्यायचेत, म्हणजे त्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि लोणचं टिकायला मदत होते. मोहरी आपण अर्धा ते पाऊण मिनिटभर आता भाजून घेतली आहे. हलकीशी कलर बदलला हलकासा. खूप जास्त आपल्याला करपवायचे नाही आहेत हे मसाले. आता ह्यामध्ये मी बडीशेप, धणे, जिरं आणि मेथी दाणे. हा असा मसाला तुम्ही तयार केला तर ह्यामध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे नुसतं तुम्ही आवळ्याचं लोणचं पण ह्यामध्ये करू शकता किंवा मिरचीचं लोणचं वगैरे असं एकाच मसाल्यामध्ये बनवू शकता.
मस्त हलकासा सुगंध येतोय आणि बऱ्यापैकी थोडे गरम पण झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे थोडेसे गार करून मग ह्याची भरड आपल्याला वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आता मी हे गार करून घेते. मसाले आता थोडे गार होत आहेत तोपर्यंत आपण तेल पण गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे आता राईचं तेल आहे म्हणून एकदम मस्त कडकडीत असं धूर येईपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे. आणि मग हे आपल्याला कोमट असताना म्हणजे थोडं गार होत आलं की हे तेल आपल्याला लोणच्यामध्ये घालायचं आहे, म्हणून आधीच तेल गरम करून घ्यायचं आहे. आता मी तेल गरम करते आणि मसाल्याचं जे साहित्य आहे ते गार झालं की वाटून घेते. ही बघा मसाल्याची भरड मी अशी काढून घेतली. खूप जास्त आपल्याला बारीक नाही करायचं आहे. तर आता मसाला आपला तयार आहे. आता ही जी ओली हळद आपण बारीक करून घेतली आहे, चिरून घेतली आहे, त्यामध्ये मी आलं, मिरची, लसूण, मीठ घालते आणि हे मिक्स करून घेते आधी. त्या बोलमध्ये गर्दी होत होती म्हणून मी ह्या भांड्यात आता कढईमध्येच मिक्स करून घेते आणि नंतर आपल्याला तसंही काचेच्या बरणीत भरून द्यायचं आहे. तर आता हे सर्व साहित्य मी मिक्स केलं आणि आता हा लिंबाचा रस आणि हे जे आपण मसाले वाटून घेतले ते घालते मिक्सरला. मिक्स करून घेते. तुम्हाला जर थोडासा लाल रंग म्हणजे कलर यायला हवा तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर पण यामध्ये घालू शकता. हे बघा तेल आता गरम झालंय, धूर निघतोय आणि आता आपल्याला हा तेल अगदी म्हणजे हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. तर आपण थांबूया आता तेल गार होईपर्यंत. चला तर आता आपण जे तेल गरम केलं होतं ते बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी हिंग घालते, मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे तेल आपल्याला लोणच्यावर घालायचं आहे. गरम जास्त तेल असेल तर मग काय होतं की हिंग घातलं की ते करपून जातं आणि गरम तेल नाही घालायचं आहे म्हणून आपण तेल थोडंसं कोमट करून घेतलं.
आता हे तेल मी लोणच्यावर घालते. मिक्स करून घ्या. तेल घातल्यानंतर मस्त एकदम सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि हे बघा रंग किती छान आला आणि किती मस्त दिसतं हे लोणचं. तर आता हे लोणचं आपल्याला काचेच्या बरणीत भरून घ्यायचं आहे. हे बघा आता लोणचं जसं मुरेल तसं थोडंसं हे बघा खाली पाणी म्हणजे तेल असं येतं आहे आणि आपल्या हळद आणि बाकीचं जे घातलं आहे त्याला पण हळदीला पण पाणी सुटेल. आणि हो, आपण ज्या वेळेला लोणचं करतो तेव्हा तुम्हाला माहीतच आहे की सर्व वस्तू कोरड्या हव्यात. तर ही हळद पण मी स्वच्छ धुवून पुसून आणि मग सालं काढली होती, म्हणजे मिरच्या वगैरे एकदम कोरड्या होत्या ज्या वेळेला मी चिरल्या त्यावेळेला, म्हणजे आपलं लोणचं हे छान टिकतं. आणि ज्याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत ते भांडं पण एकदम कोरडं पाहिजे. तर आता मी तेल जास्त घातलेलं नाही आहे. तेल जास्त घातलं तर तुम्ही हे बाहेर पण ठेवू शकता, पण मी आता हे फ्रीजमध्येच ठेवणार आहे, कारण की मला जास्त असं तेलकट लोणचं नको आहे. तर एखादा दिवस मी हे बाहेर ठेवेन आणि मग हे भांडं मी एकदम पॅक करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये हे आपण 2-3 महिने आरामात हे लोणचं खाऊ शकतो. आता तेल कमी घातलं म्हणून मी सांगते 2-3 महिने. तुम्ही जर तेल बऱ्यापैकी जास्त असं घातलं तर हे अगदी 4-5 महिने पण टिकतं लोणचं. तर आता मी एक दिवस फक्त बाहेर ठेवणार आणि मग हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जसं लागेल तसं आपण थोडं थोडं करून मग खाऊ शकतो लोणचं. कलर खूप छान आला आणि दिसायला पण एकदम मस्त दिसतंय. एकदम पौष्टिक असं आपलं हे हळदीचं मिक्स लोणचं तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.